जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील काकर्दे गावात आज सायंकाळी खंडेराव महाराजांची यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यात्रा उत्सवाची सुरुवात आदिवासी बांधवांच्या माध्यमातून नारळ अर्पण करून करण्यात आली. मंदिरासमोर आकर्षक असा ध्वज उभारण्यात आला होता. ध्वज उभारण्याचा मान रामदास सुतार यांच्याकडे होता. 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम भगत प्रकाश माळी यांच्या हस्ते संपन्न झाला. खंडेराव महाराज मंदिर परिसरात यात्रा उत्सव निमित्त भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. या यात्रा उत्सवादरम्यान महाराष्ट्र राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी खंडेराव महाराजांचे दर्शन घेतले. याप्रसंगी गावच्या सरपंच, उपसरपंच, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, सामाजिक कार्यकर्ते शेखर पाटील, भगत प्रकाश माळी, भाविकगण उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हे बघ, फार मोठं गणेश मंडळ.
यात्रा या काकर्दे गावात भरली जाते. यात्रेची सुरुवात असं आहे, ते पंचमीची आमच्या खंडोबाची यात्रा ते नेमलेली आहे आणि ती परंपरा आम्ही अखंड सुरुवात चालू आहे या गावाची परंपरा. या पद्धतीने 12 गाडीची लांगड एक भगत ताणतो त्याच्यात आणि सर्व ते व्यवस्थित सर्व गावकरी मिळून कार्य पार पाडतात.
गावाचं दैवत आमच्या गावाच्या बाहेर होतं, पण आम्ही गावकऱ्यांनी ठरवलं हा मोठा चौक आहे आणि इथं भव्य मंदिर बनवून त्या मंदिरामध्ये तिथून देवस्थान या बाहेरपुऱ्यामध्ये आणलं आणि आम्हाला भगवंताने आमच्या गावाला खूप सुख शांती दिली. आणि ही परंपरा वडिलोपार्जित, आमच्या आजोबा पंजोबांना सुद्धा माहीत नाही अशी ही परंपरा खंडोबारायाची. सर्व सहकारी गावकरी सर्व भक्तजन मोठा आनंद लुटतात आणि आपल्या या 12 गाडा लांगड ताणणे हा एकटा भगत ताणतो, ही मोठी सर्वांना एक नवल लागतं, म्हणून लांब लांबचे भाविक, नातेवाईक, सर्व आमच्या गावाच्या मुली या यात्रेला येतात आणि आनंद लुटतात. हीच खंडोबारायांची महाकृपा.